डॉक्टरांना धरेवरील देवता का म्हटले जाते याचे प्रत्यक्ष उदाहरण सावनेर येथे पाहावयास मिळाले. एकीकडे फोफावत असलेल्या कोरोना काळात आपल्या कर्तव्य दक्षतेचा परिचय देत संसर्गजन्य वातावरणातही I am एचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी सावनेर शहरच नव्हे तर ग्रामीण भागातही जनजागृती मोहिमा राबवून तसेच ग्रामीण क्षेत्र सावनेर येथे अतिशय माफक दरात कोरोनाचा उपचार उपलब्ध करून दिला आणि आता कोरोनाबाधित रुग्णांना योग्य उपचार मिळावा याकरिता लोकाभिमुख असे जिल्ह्यातले पहिले प्लाझ्मा डोनेट कॅम्पचे आयोजन करून समाजालाही आपलं काही देणं लागतं याचा परिचय देत आहे. गंभीर कोविड रुग्णांना या प्लाझ्मा डोनेशनचा नक्कीच लाभ होईल असे मत अध्यक्ष डॉक्टर निलेश कुंभार यांनी व्यक्त केले.
युजली प्लाझ्मा काढताना काही त्रास नाही होत. युजली what म्हणजे जे प्रोसिजर आहे त्याच्यात आम्ही रक्त काढतो, पण फक्त त्याच्यातलं जे पाणी जे पदार्थ म्हणतो, ज्याला प्लाझ्मा म्हणतो, ते काढलं जातात आणि जे आर बी सीज आणि जे उरलेलं जे आहे ते परत शरीर शरीरात जातात.
परत त्या डोनरच्या शरीरामध्ये परत जातात.
तर याच्यात काही हिमोग्लोबिन वगैरे याची कमी नाही होत. थोडंसं एका थोडा वेळसाठी जे प्रोसिजर करताना आणि पोस्ट प्रोसिजर थोडीशी विकनेस राहते, बाकी अठ्ठेचाळीस तास नंतर ते परत निर्माण होऊन जातात.
आपण बघतो की कोरोना गेला, कोरोना आला, कोरोना गेला असं सुरू आहे, परंतु आज सध्याही कोरोना गेलेला नाही आहे. तर आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही नाही, सध्या गेले काही आलेलं नाही, काही गेलेलं नाही. हे जसं नॉर्मल जसं इन्फेक्शन असतो तसं हे पण इन्फेक्शन आता आपल्या संसर्गात आहे आणि हे समोर पण असं राहणार आहे. सध्या वॅक्सिनेशन सुरू झालेलं आहे. वॅक्सिनेशनचा किती कसं परिणाम राहतील आहे ते आपण बघूया फ्युचरमध्ये. पण सध्या जे जसं पहिले काळजी आपण घेत होतो, जसं मास्क आणि social Distancing, हे सगळं पाळायचंच आहे.
Social distancing, mask.
आणि जे सध्या जे आम्ही जे बघितलं आहे, जिथं आता जे नवीन जे पेशंट्स येत आहे ते युजली पब्लिक गॅदरिंग, जसं लग्न, जसं कोणाची मृत्यू झाली तिथं, हे जिथं आपण जास्त क्लोज कॉन्टॅक्ट्समध्ये येतो तिथं तिथूनच जास्त पेशंट सध्या येत आहे. तर आपल्याला ते तिथं आपल्याला अवॉइड करायचं आहे. जास्त गॅदरिंग आणि जे आपण पारिवारिक कार्यक्रम घेतो तिथं अवॉइड करायचं आहे. आणि जर कोणाला आजार आहे तर त्याला स्वतःहून पहिले आपली टेस्टिंग करायची, हे सर्वात महत्त्वाचं आहे. लोक टा टाळतात, नाही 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 मी आज मी आज संत्रा खाल्लं, मी आज हे खाल्लं, तसं नाही पाहिजे. आपल्याला कोल्ड आहे, कफ आहे, पहिले आपली टेस्टिंग करा, आपल्या परिवाराला वाचवा.
Thank you.
या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार डॉक्टर प्रवीण चव्हाण, डॉक्टर शिवम पुण्यानी आणि डॉक्टर अमित बाहेती होते. कोविड प्लाझ्मा दान शिबिर इंडियन मेडिकल असोसिएशन सावनेर येथे जीवनज्योती ब्लड नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. प्लाझ्मा घेण्याचे काम जीवनज्योती ब्लड बँक नागपूरचे transfusion officer doctor Abhijit Mankar आणि किशोर खोब्रागडे यांनी पाहिले. याप्रसंगी प्रत्येक प्लाझ्मा दात्याला प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार आणि अभिनंदन करण्यात आले. प्लाझ्मा दानदाते तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिवम पुण्यानी यांनी मानले.
कोणत्या अ, धन्यवाद. आपला हा उपक्रम जो आहे अ, तो आपले project director doctor Praveen Chavan pathologist यांच्या अ, न- मनातून आलेला आहे उप उप उपक्रम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, आपल्याकडे कोविड रुग्ण असतात, जे सिव्हिअर कोविड रुग्ण असतात त्यांच्यासाठी हा प्लाझ्मा फार उपयुक्त ठरतो. कधीकधी औषधं लागत नाही, पण औषधाच्या व्यतिरिक्त जे सिव्हिअर कोविड पेशंट्सला प्लाझ्मा उपयुक्त ठरतो. त्याच्यासाठी आम्ही असा विचार केला की आपल्याकडे कोविड हॉस्पिटल आहे आणि इतके सगळे लोक पॉझिटिव्ह आहेत, तर त्यांचा जो आहे ते ते बरे झाल्यावर त्यांच्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे अँटीबॉडी तयार जर झालेली असेल तर त्यांची आधी टेस्ट करायची. टेस्ट केल्यानंतर त्यांच्या त्या- त्यांचे अँटीबॉडी टायटर्स बघायचे. जर ते ते जर विशिष्ट याच्यापेक्षा चार पट पाच पट जर जास्त असेल तर त्यांचा प्लाझ्मा घ्यायचा. अ, आपण जीवन ज्योती ज्योती ब्लड बँकच्या सहाय्याने आपण इथे अ, हा जो उपक्रम आहे हा हा राबवलेला आहे आणि आतापर्यंत सदतीस प्लाझ्मा डोन बॅग्स आपण कलेक्ट केलेल्या आहेत.
Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.